अरे
काय काय
त्याची चुकी आहे, तुझा प्लेअर आहे तुझा.
पाहिजे षटकार.
7-13 आलेत आणि
दो जेल तो बाहेर.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत 5 वाजलेत. तर मित्रांनो, कोकणातील आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज जांबीच्या दळ्यामध्ये क्रिकेट खेळायला जाणार आहोत. तर या साईडला मित्रांनो लगोरी लगोरी खेळत आहे लहान मुलं. तर जांबीच्या दळ्यामध्ये आता खेळायला जाणार आहोत. पोरं गेलेत, पहिले आम्ही खेळायचो रस्त्यावरती क्रिकेट, कारण पावसाळा संपला की भात कापणी झाली की दळ्या रिकामी होत दळी, मग तिकडे भात आता जेव्हा कोण करत नाही पुढचं काही प्रोसेसिंग, भात कापणी झाले की दळे रिकामी होतात आणि नंतर मग क्रिकेटला सुरुवात होते. तर आता आम्ही जांबीच्या दळ्यामध्ये जाणार आहोत. तिकडे भात भात म्हणजे भात कोणी लावत नाही, भात लावणी वगैरे करत पण नाही आणि तिकडे ना डुकरं वगैरे जास्त असतात. तर त्या साईडला आम्ही क्रिकेट खेळायला जातो. चला जाणार पोराने तिकडे एक खोपटं बनवलेलं आहे आणि झाडावर आहेत. आता गुरं सध्या लावून दिलेलं आहे, भात कापणी झाली तशी. तर मित्रांनो, हा ते कुत्रा आहे ना, हा पंदळीतून आला आहे. तो आला आहे तो इकडेच, त्याला रमला आहे तो. तर इकडेच ते यांच्या घरामध्ये असतो. पंदळीतून आला आहे, कधी कधी जातो तो पंदळीत, सध्या तरी इकडेच आहे तो. तर मस्त निसर्गाच्या सानिध्यात क्रिकेट खेळणार आहोत, कारण वाडीच्या बाहेर आणि वाडीच्या नाही तर गावाच्या बाहेरच, कारण पोरांच्या प्रेमाच्या शिव्या थोड्या जास्त असतात, तर मजा मस्ती असतेच. आपल्याच गावातली पोरं नसतात तर खंडाळ्यातली पोरं पण सुद्धा असतात इकडे खेळायला क्रिकेट. पहिले इकडे खेळायचे क्रिकेट पावसाळ्यापर्यंत. पावसाळा संपला की दळे वगैरे रिकामे होतात, दळ्यामध्ये खेळायला सुरुवात करतात. इकडे रात्री शेकोटी असते, हॉट सीटची जागा आहे. इकडे खंडाळ्यातल्या पोरांनी गाड्या लावली नाही. इथे पण असते आमची बॉक्स अंडरम क्रिकेट पावसाळ्यात. तर इथे पण असतो ग्राउंड. तर आता आपण जाणार आहोत जांबीच्या दळ्यामध्ये. चला जांबीचे दळे तिकडे जाय ते करू ए चल तिकडे. काही जण गुरं राखतात तर काही जण गुरं सोडून देतात.
तर त्यांना सवय असते गुरं सोडली तर, आणि गुरं येतात सुद्धा घरी, कारण जास्त गुरं नाही आहेत आता गावाला. प्रत्येकजण गुरं आता राखत नाही. आता मशीनद्वारे भाताची चिखल वगैरे करून टाकतात. काय का कसं आहे? हो ना, चला. हो, जांबीच्या दळ्यामध्ये क्रिकेट खेळायला. आता पोरांनी इकडे डाव मांडलाय ना, क्रिकेटचा डाव इकडे मांडलाय जांबीच्या दळ्यामध्ये. नाहीतर इकडे होते बाउंड्री लाईन, या बाउंड्री लाईन होत्या. कुठे झाला, चल खेळायला ये. तर पोरांनी चौक्याची लाईन लावून इकडे.
तो उडवायचा आहे काय?
अरे नियम पाडा पहिले नियम, नाहीतर कालच्यासारखं हरल्यासारखे होतील.
ए, आमचे नियम तुम्हाला सांगू नंतर, आधी नको. ए नियम, हे नियम बा.
हा नियम.
नियम पहिला, आता इकडं 2 रन. नियम पहिला. नियम दुसरा, लेगचा षटकार लांब. बॉल गेला तर नो नाही. हा.
आणि शिव्या कमी द्यायच्या.
नियम तिसरा,
नवीन तिसरा, शिव्या कमी द्यायच्या.
कालची चवे देऊळचे मॅच कोणी बघितलं नसेल नक्की बघा. काल मॅच हरलोय पण अनुभव नक्की आलाय आम्हाला. आणि आज आम्ही ग्राउंड भरलो काजांबीच्या दळ्यात. इकडे मैदान चेंज केलेलं आहे, वाडीच्या गावाच्या बाहेर पूर्ण. आउट टॉस जिंकण्याआधी.
दाखव, दाखव ना, काय धावायला दाखव.
कुठं आहे मग?
अरे काय काय
त्याला ओपन ठेवला
त्याची चुकी आहे, तुझा प्लेअर आहे, तुला काय असं करतो? ए थांब थांब, हा बघ, हा घे, हा बघ. दुसरा उडवर काहीतरी.
कुठं आहे?
नाही पडला नाही. इन पडला नाही.
ये काळो, जा पुढे जा,
तुझ्यात नाही, त्यांच्यात दादा फुल, त्याच्यात नाही जाणार.
चल पुढे जा.
हॅलो.
काळू पण खेळायला आलाय.
खाली.
आमचा दुसरा दिवस मार.
आज दुर्वा आला नाही वाटतं.
कुठे गेला कन्या? 4 ओव्हर आहे ना? थांब रे, आता तर सुरुवात केली. 3 ओव्हर आहे.
नाही पुढे.
कुठे झाला बघ? कुठे मारला मी बॉल?
शनी तिकडे.
तुम्हाला चिंचेचं झाड दाखवून द्या.
कुठे आहे चिंच? तिकडे.
चिंचेचं झाड हे आहे. इकडं आम्ही पोरं खेळतात आहे, खेळताना जरा भूक लागते पोरांनो, आणि आम्ही आता चिंचेच्या झाडावर आलो आहे. चला, हा आमचा पाटरेकाला आंडू पांडू या दाखवते.
चिंच लागले तर बघा.
असा हा बोलतो वरती चढायला लागतं तर चढून आपण गावूया.
इकडे कलमाईत. पोरं घेऊन आले चिंच झाडावर काजांबीच्या दळ्यात.
आता आम्ही वरती चढतोय. कलर आमचा
सावकाश रे.
आपला दोघं जण आंडू पांडू चढलेलं आहे वरती.
तर मित्रांनो, काजांबीच्या दळ्यामध्ये आलो होतो क्रिकेट खेळण्यासाठी आणि इकडे पोरांनी चिंचच्या झाडावर दौरा घातलाय.
वासाड पडले वासाड. मी लय टोकार चढलेला आहे. तो इथं पक्षी कोणता वराट माहिती आहे तुम्हाला? देश पक्षी.
बस कर. चिंचा भेटल्या आहेत थोड्याफार,
इथे मला एक पडलेलं बघा, तो गायब झाला एक दिवस.
बारीक चिंचा चवीला चांगल्या आहेत.
एक चिंचा भेटलेली आहे मला पण. मी पण तिथे फेकल्या खाली.
त्या चिंचा खायला.
7 पाहिजे. षटकार एक पाहिजे.
बरोबर बरोबर आहे. चल लवकर.
ढगाळ वातावरण आहे थोडं. Super sunset.
मला वाटतं बॅटिंग सोडून बॉलिंग करायला लागला आता.
बॉलिंग सोडून बॅटिंग करायला लागला ना.
शिव्या नको देव रे.
आता तर किती रन?
आत्ताचे 3.
2 धावले ना?
आता 3.
आत्ताचे 3. 9चा धरून ना.
तर मित्रांनो संध्याकाळ झाले, सूर्यसुद्धा मावळला आहे पाठीमागे. तर पाठीमागे चंद्र आहे, इकडे चंद्र दिसायला लागलाय. अजूनसुद्धा क्रिकेट खेळतात इकडे. जिथपर्यंत ना काळोख होत नाही ना तिथपर्यंत क्रिकेट खेळत राहणार. चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या दिवसात पोरं झपाटले.
परत बॉल चौकार मारला त्याला गार वाटली. गरम करू काय? त्याला तू नरकटी आहे.
कोण तिकडे खेळायला
सवय झाली.